Hello my life, my dear love, my hubby. So आज मी हा व्हिडिओ बनवते याच्या मागचं कारण एकच आहे की माझ्या ज्या काही फिलिंग्स तुझ्यासाठी आहेत ते मी या व्हिडिओद्वारे मांडते आहे. तसं तर मी भरपूरदा समोरून तुला म्हणते की I love you, I love you so much, तू माझा हे आहेस, तू माझा ते आहेस आणि विविध नावं मी तुला दिलेली आहेत. सो ते मी आता इथे नाही बोलू शकणार, बट ती नावं तर तुला माहितीच आहेत. तुझं नामकरण किती किती नावाने मी केलेलं आहे. सो ती फिलिंग वेगळी आणि हे मी जे आज बोलणार आहे ते अगदी माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी आहे आणि हे असंच कायम राहणार आहे, हे फक्त मला तुला मनापासून सांगायचं आहे. मला आजही आठवतं की आपण पहिल्यांदा भेटलो होतो ते मॅकडॉनल्ड्समध्ये <laughs> आणि मी जशी आहे तशी तू मला एक्सेप्ट केलंयस. मी अशी खूप वेंधळी होते, म्हणजे मला काही समजत नव्हतं किंवा मला बाहेरच्या जगात कसं वावरायचं हेही कळत नव्हतं. पण अगदी छोट्या छोट्या गोष्टी तू मला खूप म्हणजे प्रेमाने समजवल्या आहेस, प्रेमाने सांगितल्या आहेस. कधी माझं म्हणजे मला कधी कमी लेखलं नाहीस तू की म्हणजे मला अजूनही आठवतं की जेव्हा आपण पहिल्यांदा मॅगडीला भेटलो होतो आणि आपण बर्गर आणि कॉफी ऑर्डर केली होती आणि त्यावेळेस मला लिटरली म्हणजे मी अगदी असं मला लाज वाटून गेली होती की अरे बापरे, मी हे कसं, म्हणजे मी हे कसं खाणार आहे, मी कसं काय होणार आहे, मला काही कळत नाही आहे. बट तू इतकं सोपं केलंस ना ते की तू स्वतःच समोरून आलास, तू स्वतः ते मला शिकवलंस आणि मला एकदम एका क्षणात तो असं वाटलं की हाच येतो. म्हणजे जो व्यक्ती आपल्याला आपल्या आतल्या काय म्हणतात त्याला, कमीपणाला जो आपलंसं करून घेतो आणि जो मनापासून सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवायला तयार असतो, जो मनापासून आपल्याला आपलं बनवून घ्यायला तयार असतो, तोच खरा जीवनसाथी असतो. कारण तो नेहमी सोबत चालत असतो, जो तू आहेस. आणि मग हळूहळू आपण भेटत गेलो आणि मग मैत्री आपली प्रेमात रूपांतर झाली आणि प्रेम झाल्यानंतर मग आपण थेट लग्नाचा विचार केला, आपण लग्न केलं.
आणि माझं स्वप्न त्याच दिवशी पूर्ण झालं ज्या दिवशी तू माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलंस. कारण हे माझ्यासाठी खरंच खूप प्रेशियस आहे, जे मी तुला नाही सांगू शकत शब्दात. सॉरी, मला रडायचं नाही आहे, पण एक मुलगी किंवा सॉरी एक स्त्री जसा जीवनसाथी आपल्या लाईफमध्ये देवाकडे प्रे करते, मागते, तू अगदी तसाच आहेस. की म्हणजे प्रत्येक गोष्टीत तू मला समजून घेतोस, प्रत्येक गोष्टीत तू माझ्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत तू माझं कौतुक करतोस, ज्या काही वाईट गोष्टी असतील तर त्यांना तू एकदम व्यवस्थितपणे सांगतोस, ना की रागवतोस की नाही तू हे चुकीचं केलंयस, ते चुकीचं केलंयस. नाही, तू मला खूप समजून सांगतोस की श्रद्धा, हे चुकतंय तुझं, तर तू असं नाही, तू असं कर. मग आणि माझ्या प्रत्येक पाऊल वाटेवरती तुझा खूप मोठा वाटा आहे. आजपर्यंत मी इथपर्यंत जे पोचली आहे ते फक्त तुझ्यामुळे. आजपर्यंत आपण म्हणजे पूर्वीपासून हेच म्हणत आलोय की एका म्हणजे काबिल किंवा कामयाब नवऱ्यामागे किंवा पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. पण माझ्यासाठी अगदी उलट आहे. माझ्या पाठीशी मी खूप अभिमानाने सांगते की माझ्या पाठीशी माझ्या नवऱ्याचा खूप मोठा पाठिंबा आहे आणि खूप मोठी साथ आहे. तू मला कुठल्याच गोष्टीमध्ये रोखलेलं नाही आहेस. तू मला कधीही, मी जिथे मागे जाते तिथे तू असतोस जिथे माझा हात धरतो आणि मला म्हणतो की नाही श्रद्धा, मागे नाही, तू पुढे जा, तू माझ्या एक पाऊल पुढे जा. हे नेहमी तुझं हे बोलणं असतं. तू कधी मला मागे खेचत नाही. मी कितीही डिमोटिवेट झाले तरी तू माझं मोटिवेशन बनून माझ्या कायम सोबत असतो. तुला काही गोष्टी तुझ्या मनात असतात, तुझी स्वप्न असतात, पण तुझ्या स्वप्नांना तू दाबतो आणि माझ्या स्वप्नांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. स्वतःला जरी काही आवडलं तरी तू शांत राहतो, तू कधी बोलून नाही दाखवत. आणि मी अशी आहे की मी जे काही आहे म्हणजे अगदी दिनचर्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुझ्याशी इतकी बोलते, इतकी बोलते, जे जे काही माझ्या लाईफमध्ये घडतंय ते आज फक्त आणि फक्त मी तुझ्यासोबत शेअर करते. कधी कधी तुला वाटतं की अरे किती बोलती ही, किती बोलते, पण काय करू, तूच आहेस जे काही आहे. सॉरी, इमोशनल होतीये.
सॉरी, बट खरंच आहे, जे काही आहे ते आहे. म्हणजे सत्य कधी लपवता येत नाही. कारण तू तू खरंच खूप चांगला आहेस, खूप म्हणजे खूप चांगला आहेस. आणि मी सॉरी, पण मी 7 जन्म तुलाच मागणार आहे. So be prepare, okay. <laughs> भरपूर गोष्टी आहेत. कदाचित मी आताच एवढी इमोशनल झाली आहे की अजून जशी जशी बोलत राहीन तसंच मी आम्हाला माहीत नाही अजून मला रडायलाच येईल. मी काय सांगू, म्हणजे तू तू नेहमी नेहमी माझी स्ट्रेंथ बनून उभा राहिला आहेस. मी जेव्हाही खचली आहे तेव्हा तू मला हिमतीची साथ दिली आहेस. तू मला खूप खूप चांगल्या रीते सांभाळलं आहेस. मी असं म्हणेल की एकेकाळी माझा इतका राग होता की तो राग मला कंट्रोल नाही व्हायचा. म्हणजे मी माझ्यासारखी एवढी रागीट व्यक्ती तू तुझ्या आयुष्यामध्ये सामावून घेतलंस तू मला. आणि आज मी या स्टेजवरती आहे की राग कधी कुठे करायचा किंवा म्हणजे मी ह्या लेवलला पोचली आहे की समजून घेतलं मी की नाही, इतका राग करणं चुकीचं आहे आयुष्यामध्ये, कारण रागाने मी खूप काही गमवलं पण आहे. आणि हे सगळं क्रेडिट मी तुला देते, कारण मी जेवढी पण आज शांत झाले, आज ह्या लेवलला पोचली आहे, ते फक्त तुझ्यामुळेच पोचलेली आहे. तू नसता तर मी कुठेच नाही आहे, मी खरंच कुठे नाही आहे. तू मला हवायस लाईफ टाईम. तू तू मला फक्त माझ्या खचलेल्या टाईममध्येच हिंमत नाही दिली आहेस, पण तू दैनंदिन कार्यामध्ये पण मला तू इतकी मदत करतोस की मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की प्रत्येक गोष्टीत आपण आपल्या घरातली कामं जी आहेत ती आपण वाटून घेतलेली आहेत आणि ते सगळं शक्य झालं आहे कारण त्यात मला तुझी साथ मिळाली आहे. जर तू मला साथ नसती दिली तर कदाचित मी पण दुसऱ्या ज्या काही लेडीज आज सफर करतात, म्हणजे ज्या आज जॉबही करतात आणि घरातली कामंही स्वतःहून स्वतः करतात, पण मला तसं नाही आहे. माझ्या प्रत्येक घरातल्याही कामामध्ये किंवा बाहेरच्याही कामामध्ये तुझी साथ मला 100% असते. जिथे मला नाही जमणार तिथे तू सगळं सावरून घेतो, सगळ्या गोष्टी. सो आजपर्यंत मी ज्या काही चुका केल्या असतील त्यासाठी मी तुला मनापासून मनापासून माफी मागते तुझी. आणि I really love you so much. मी खरंच खूप मनापासून प्रेम करते तुझ्यावरती. सॉरी, खूपच रडले ना, काय करू. तू नेहमी खुश राहा, नेहमी खुश राहा. तुझी जी काय स्वप्न असतील ती नेहमी नेहमी पूर्ण होत, कारण तू माझी स्वप्न आधी पूर्ण करतोस. मी माझ्या गणपती बाप्पाकडे एकच प्रे करेल की तू कायम खुश राहावा, कायम खुश. Thank you so much, thank you for everything. हे जे मी बोलली आहे ते खूप कमी आहे, पण जितकं मला मनापासून मांडता आलं तितकं मी मांडण्याचा प्रयत्न केला. माझ्या ज्या काही भावना आहेत ते मी तुला सांगायचा प्रयत्न केला आहे. अजून खूप काही आहे, पण कदाचित मी अजून जास्त बोलले तर मी अजून जास्त रडेल. Emotional fool. <laughs> So sorry so much. आणि I love you, I love you, I love you lots lots lots.